नमस्कार, मी भारती शिंदे. प्रबोधन दिशा न्यूजमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी प्रबोधन दिशा न्यूज. दहावी बोर्डाच्या परीक्षा प्रसंगी नवी मुंबई विद्यालय सेक्टर सव्वीस या परीक्षा केंद्रावर उपस्थित राहून नित्य वर्षाप्रमाणे कोपरी गावचे समाजसेवक परशुराम ठाकूर यांनी परीक्षार्थी व त्यांच्या पालकांना गुलाबपुष्प आणि पेन भेट देऊन शुभेच्छा दिल्या. तसेच कोपरी गावातील इतर सर्व दहावीच्या विद्यार्थ्यांना देखील खूप साऱ्या शुभेच्छा दिल्या. परीक्षेत यशवंत व्हा, आयुष्यात कीर्तिवंत व्हा, आपल्या आईवडिलांचे नाव मोठे करा, असा मोलाचा सल्ला समाजसेवक परशुराम ठाकूर यांनी दिला.
Bureau report, Prabodhandisha News, Navi Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.